तर Jalgaon मधील नेहरू बहुउद्देशीय संस्थेनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. Jalgaon चा राजा म्हणून ओळख असलेल्या नेहरू बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं गुजरातमधील द्वारकेची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. गणेश भक्तांना गणरायासोबत द्वारकाधीशाचंही दर्शन घडतंय.
Jalgaon शहरातील नेहरू बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने खरं तर स्थापन करण्यात येणारा गणपती हा Jalgaon चा राजा म्हणून ओळखला जातो. यावर्षी या मंडळाच्या वतीने गुजरातमधील द्वारकाधीश ही प्रतिकृती साकारण्यात आलेली असून या प्रतिकृतीच्या माध्यमातून खरं तर गणेश भक्तांना द्वारकाधीशाचं दर्शन होणार आहे. दरम्यान द्वारकाधीशातील स्वरूपाची ही गणेश मूर्ती यावर्षी नेहरू बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत खरं तर या मंडळाचे पदाधिकारी आहेत. एकंदरीतच Jalgaon चा राजा म्हणून ओळख असलेल्या या गणरायाचं स्वरूप यावर्षी द्वारकाधीश म्हणून पाहायला मिळतं. काय नेमकी संकल्पना आहे?
आमची दरवर्षी आम्ही Jalgaon चा राजा नेहरू चौक मित्रमंडळ दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणचे देखावे सादर करतो, जसं शिर्डी साईबाबा, तिरुपती बालाजी, विठ्ठल रुक्मिणी. यावेळेस आम्ही गुजरात येथील द्वारकाधीश भगवानचा आम्ही देखावा सादर केलेला आहे. हे देखावा सादर करण्याचा उद्देश असा आहे की आपल्या सर्व मुलांना येणाऱ्या सणाची पारंपरिकता माहिती असली पाहिजे. हे आमचं नेहरू चौक मित्रमंडळाचा उद्देश आहे.
खरं तर ही द्वारकाधीश स्वरूपातील गणपती मूर्ती नेमकी कुठे साकारलेली आहे आणि कशा पद्धतीने खरं तर द्वारकाधीशाचं स्वरूप जे आहे ते देण्यात आलेलं आहे?
आम्ही 6 महिन्या अगोदर जे आरास करायची होती द्वारकाधीश भगवानची, ती आम्ही 6 महिन्या पहिले डिसाईड केली. आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही काय केलं, मग द्वारकाधीश जे कृष्ण भगवान आहे त्या थीम बेसवर आम्ही गणपतीचा पुरा नक्षा तयार करण्यात आला. आणि ही जी मूर्ती आहे, जे लालबागचे राजा जी जी मूर्ती साकारतात खातू बंधू, आम्ही त्या मुंबई खातू बंधू त्यांच्याकडनं ही Jalgaon च्या राजाची मूर्ती आम्ही साकारतो आणि मुंबईवरून आम्ही ती Jalgaon ला आणतो आणि गणपती बाप्पाचे सर्वांना दर्शन घडवतो. साक्षर Jalgaon चा राजा अशी मानतावाली मूर्ती आहे की तुम्ही जे मागाल ते तुमचे पूर्ण मागणारी इच्छा पूर्ण करते, असे भगवानचं ओरिजिनल आशीर्वाद आहे.
नक्कीच खरं तर भक्तांची इच्छापूर्ती करणारी खरं तर Jalgaon चा राजा म्हणून भाविकांची या ठिकाणी श्रद्धा आहे आणि मोठ्या संख्येने खरं तर या Jalgaon च्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची देखील मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळते आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.